मच्छिंद्रनाथ चिंचोलीत वर्ष 25वे रौप्य महोत्सव दत्त जयंती निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताह व कीर्तनाचे आयोजन. डॉक्टर योगीराज कैलासनाथ महाराज. 25 वर्षापासून धार्मिक कार्यक्रमातून जयंतीचं आयोजन. तालुक्यातील मच्छिंद्रनाथ चिंचोलीत रौप्य महोत्सव दत्त जयंती निमित्ताने भव्य अखंड हरिनाम सप्ताह, श्री संत जगद्गुरू तुकाराम महाराज सामुदायिक गाथा पारायण सोहळा, महंत गुरुवर्य ह.ब.प. बळीराम बाबा घोनसीकर यांच्या आशीर्वादाने व डॉक्टर योगीराज कैलासनाथ महाराज यांच्या शुभ हस्ते दत्त जयंती निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताह व कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. सविस्तर असे की, घनसावंगी तालुक्यातील मच्छिंद्रनाथ चिंचोलीत गेल्या 25 वर्षापासून दत्त जयंतीनिमित्त महंत महंत गुरुवर्य ह.ब.प. बळीराम बाबा घोनसीकर यांच्या आशीर्वादाने व डॉक्टर योगीराज कैलासनाथ महाराज यांच्या शुभ हस्ते श्री ह.भ.प. समाजयोगी नवनाथ महाराज नागरे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामस्थांच्या सहकार्याने दरवर्षी अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केले जाते. या सप्ताहामध्ये अखंड वीणावादन, पहाटे काकडा आरती, सकाळी ज्ञानेश्वरी ग्रंथवाचन, गाथाभजन, महिला भजन, प्रवचन, सायंकाळी हरिपाठ, संध्याकाळी हरिकीर्तन व हरिजागर असे कार्यक्रम होणार आहेत. कथा प्रवक्ते संगीत श्रीमद भागवत कथा प्रवक्ते श्री ह.भ.प. ज्ञानेश्वर महाराज नागरे मोहपुरीकर यांच्या पुढाकारातून कार्यक्रम सुरू करण्यात आला असून रोज रात्री 9 ते 11 वाजेपर्यंत कीर्तन आयोजन करण्यात आले. शुक्रवार रोजी 28/11/2025 श्री ह.भ.प. गाडे अभ्यासक भगवान महाराज गडदे, शनिवार दिनांक 29/11/2025 श्री ह.भ.प. प्रकाश महाराज साठे, रविवार दिनांक 30/11/2025 श्री ह.भ.प. विलास महाराज गेजगे, सोमवार दिनांक 1/12/2025 श्री ह.भ.प. चांगदेव महाराज काकडे, मंगळवार दिनांक 2/12/2025 श्री ह.भ.प. सोपान महाराज सानप, बुधवार दिनांक 3/12/2025 रामायणाचार्य श्री ह.भ.प. संजय महाराज पाचपूर, गुरुवार दिनांक 4/12/2025 विनोदाचार्य श्री ह.भ.प. ज्ञानेश्वर महाराज तांबे. दिही प्रदक्षिणा दिनांक 4/12/2025 रोजी सकाळी 9 ते 12 वापर्यंत होईल. शुक्रवार दिनांक 5/12/2025 रोजी श्री ह.भ.प. अनिल महाराज पाटील बार्शीकर यांचे काल्याचे कीर्तन व नंतर महाप्रसाद कार्यक्रम आयोजित केला आहे, अशी माहिती डॉक्टर योगीराज कैलासनाथ महाराजांनी दिली आहे. ST Marathi news Maharashtra, Santosh Talpe, Ghansawangi.